आपण पाहणार आहोत पोलीस भरतीला आलेले प्रश्न 2023-24 वर्षात. संख्या टॉपिकवरती नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे काय आपल्याला माहिती आहे का? नैसर्गिक संख्या म्हणजे दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या होय. नैसर्गिक संख्येची सुरुवात कुठून होते? नैसर्गिक संख्येची सुरुवात ही 1 पासून होत असते. 1 पासून ते अनंतपर्यंत सांगू शकत नाही. समजा आपल्याला जर प्रश्न आला सिंपलमध्ये वन लाईनर, सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती असं जर प्रश्न विचारला असेल तर त्याचं उत्तर काय देणार आपण? 1. सर्वात मोठी नैसर्गिक संख्या कोणती असं जर विचारलं असेल तर त्याचं उत्तर सांगता येत नाही किंवा अनंत किंवा हा सिम्बॉल असू शकतो. आता नैसर्गिक संख्यांची क्रमवार आपल्याला बेरीज विचारू शकते, डायरेक्ट प्रश्न येऊ शकते. कोणत्या टाईपनं? ह्या टाईपनं. हे 2023ला आलेला प्रश्न आहे. 1 + 2 + 3 असं जवळपास 50 पदापर्यंत बेरीज विचारली आपल्याला एकूण संख्येची क्रमवार. तर सोडवायचं कसं? पहिली संख्या किती आहे? 1 प्लस शेवटची संख्या किती आहे? 50 भागिले 2 गुणिले एकूण संख्या काढते वेळेस काय करायचं? शेवटच्या संख्येतून पहिली संख्या मायनस करायचं. शेवटच्या संख्येतून पहिली संख्या मायनस म्हणजे 50 मधून 1 गेला 49 आणि प्लस 1 नेहमीसाठी वापरायचं, ती विषम संख्या असो किंवा समसंख्या असो. किती झाले मग? 50 मधून 1 गेला 49, 49 मध्ये 1 मिसळा किती? 50. 50 आणि 1 51, 51 भागिले 2 गुणिले 50. आता काय करायचं आपण? 2 ने भाग देऊन टाकायचा. बे एक बे, बे दुनी 4, बे पंचे 10, शिल्लक काय बाकी आहे? 51 गुणिले 25. ज्याला 25चा पाढा येत असेल त्याच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे, ज्याला येत नसेल त्यांच्यासाठी आपण साईडला बेसिकमध्ये घेऊया. 25 एक 25, 25ला 5, हातच्याले 2, 25 5 125, 125 आणि 2 127. ज्या विद्यार्थ्यांना 25चा पाढा येत नसेल त्यांच्यासाठी शॉर्टमध्ये 51 गुणिले 25, त्यांनी ह्या टाईपने करा. 5 1 5, 5 5 25. इथं प्लस देऊ शकता किंवा 0 देऊ शकता, जेव्हा खालच्या संख्येने वरच्या संख्येला गुणतो तेव्हा. बे एक बे, बे पंचे 10, ह्यांची बेरीज 5ला 5, 5 आणि 2 7, 2 1, 1275 आपलं काय फायनल आन्सर. हे आहे नैसर्गिक संख्येचं. समसंख्या आणि विषम संख्याचा जरी प्रश्न आला असेल इथपर्यंत आपलं सेम राहणार हीच पद्धत. जेव्हा एकूण संख्या काढणार आपण तेव्हा समसंख्या आणि विषम संख्याबाबत काय करायचं, दोनने भागायचं. दोनने का भागायचं? एकाआड एक विषम संख्या येत असतात, त्यामुळे ते आपण गणित लगेच या साईडला घेऊया. हे झालं, ठीक आहे. आपल्याला आता प्रश्न कोणता आहे? विषम संख्याचा. 1 प्लस 3 प्लस 5 प्लस असं जवळपास 13 पर्यंत करून घेऊया आपण. पहिली संख्या कोणती आहे? 1 प्लस शेवटची संख्या कोणती आहे? 13 भागिले 2. इथं गुणिले एकूण संख्या काढते वेळेस काय करायचं? शेवटच्या संख्येतून पहिली संख्या काय करायचं? मायनस करायचं. 13 मधून 1 गेला 12. 12चं काय करायचं आपण? निमपट करायचं, म्हणजे 2 न भागायचं. 2 न का भागायचं? विषम संख्या ह्या एकाआड एक येत असतात, त्यामुळे 13 मधून 1 गेलं 12. 12ला जर आपण 2 न भागलं तर 6, 6 प्लस 1 7, 13 ने 1 14 भागिले 2 गुणिले 7, बे एक बे, बे साती 14, साती साती 49. आपलं काय आलं? 49 आन्सर. सेम नैसर्गिक संख्यासारखंच, फक्त एकूण संख्या काढते वेळेस थोडाच बदल राहणार आहे. आलेल्या संख्येला आपण 2 न भागायचं आणि प्लस 1 करायचं नेहमीसाठी असंच. सेम हे विषम संख्या झालं. आता सम संख्याचं पण आपण ह्याच टाईपने घेऊया, म्हणजे तुम्हाला तिन्ही उदाहरण एकत्र समजून जातील. समसंख्या 2 प्लस 4 प्लस 6. आता समसंख्या, नैसर्गिक संख्या बघितलं, विषम संख्या बघितलं, आता समसंख्या बघूया. सेम पदावलीची बेरीज ह्याच पद्धतीने करायची. पहिली संख्या कोणती आहे? 2 प्लस शेवटची संख्या कोणती आहे? 20 भागिले 2 गुणिले एकूण संख्या काढते वेळेस काय करायचं? शेवटच्या संख्येतून पहिली संख्या मायनस करायचं. मायनस केल्यानंतर 2 न भागायचं. का? हे एकाआड एक समसंख्या येत असतात, त्यामुळे 20 मधून 2 गेले 18, 18ला 2 न भागायचं, किती आलं? 9. 9 मध्ये काय करायचं? 1 प्लस नेहमीसाठी करायचं. 9 ने 1 10, 20 आणि 2 22, 22 भागिले 2 गुणिले 10, बे एक बे, बे एक बे, 11 दहा 110.
कळालं का? इकडे बघा एक वेळेस, समसंख्यांची बेरीज आपल्याला प्रश्नामध्ये विचारली तर काय करायचं आपण? शेवटच्या संख्येत पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले 2. एकूण संख्या काढते वेळेस काय करायचं? शेवटच्या संख्येतून पहिली संख्या मायनस करायची. मायनस केल्यानंतर 2 न भागायचं. 2 न भागल्यानंतर नेहमीसाठी प्लस 1 करायचं. आलेल्या संख्ये इथं लिहायची. लिहिल्यानंतर 20 आणि 2 22 भागिले 2 गुणिले एकूण संख्या किती आली आपल्या? 10. म्हणून 2 न काय केलं आपण, ह्याला पण भागू शकता किंवा ह्याला पण भागू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीनं कॅल्क्युलेशन सोपं पडेल त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. बे एक बे, बे एक बे, 110 आपलं आन्सर आले. व्हिडिओ आपण शिकवलेला आवडला असल्यास नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि मित्रांपर्यंत शेअर करा. बेसिक टू ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण शिकवणार आहोत.